नमस्कार मैत्रिणींनो, आज आम्ही चाललो, सासूला घेऊन चालले मी देवीच्या दर्शनाला. आता त्यांना चला येणार काय नाही, म्हणलं चला आता, म्हणलं जाऊन येऊया देवीच्या दर्शनाला. मग आमच्या भावाचा ऑटो केला, मी, मयूर दादा, आमच्या सासूबाई अशा आम्ही तिघ चौघ मिळून गेलो आपल्या देवीला. आता या ऑटोत बसून चाललो आम्ही देवीच्या दर्शनाला. तर हे तुम्हाला जे दिसतंय हे सगळं गुरुवार पेठ मधला नजराणा दिसतंय हे तुम्हाला. आता काय एवढी एवढी काय गर्दी नाही दुपारच्या वेळेला, आणि नवरात्रीचे पण दिवस संपलेले आहेत, त्यामुळे शुकशुकाट आहे, एवढे काय नाही गर्दी. तर म्हणलं सासूबाईला चला, गर्दीमध्ये काय तुम्हाला दर्शन भेटायचं नाही, म्हणून म्हणलं आता ह्या वेळेला आणले चार वाजता. तर आम्ही आलोच आता देवीच्या मंदिरापाशी. आता आता सासूबाई आमच्या यायला आता हळू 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 चालायला आता दमाने चालणं होते त्यांचे. ते आमचे बंधुराज येलेत मागून, सतीश बाप्पा आपले. आता ओटी घ्यायची सासूबाईला आमच्या, चलणं होत नाही काय नाही, दमाने चालतात. चक्कर येऊन पडल्या त्या बी कशा पडल्या की काय नाही की. आता नवरात्रीचे दिवस संपले तरी लोकांची गर्दी असतीच आहे, बरेच लोक येतात आपलं निवांत असल्यामुळं, म्हणजे नव नवरात्रीपेक्षा कमीच गर्दी आहे, एवढी म्हणावी तशी काही गर्दी नाही. आज पौर्णिमा असल्यामुळं आम्ही आलो सासूबाईला घेऊन. त्याआधी मी देवीची ओटी बिटी परड्या ते भरून गेलेले होते, पण सासूबाईला आणलं, त्यांना माळ परडी आहे आपल्या ह्या जोगाई देवीची म्हणून घेऊन आले मी सासूबाईला आमच्या. काय तर चालले सासूबाईला घेऊन आता. चलणं होत नाही, पण म्हाताऱ्या माणसाचा लय नाद असते, चल मला घेऊन देवीला, चल मला घेऊन देवीला. म्हणलं चला, त्यांचा एकदा तो नाद मिटवावं म्हणलं. आणि लय हाऊस तर फिरायला सासूबाईला आमच्या लय आटत बसा वाटते. दर्शन केलं आम्ही इथं. पातळ नेसायचं होतं त्यांच्या हाताने, पण खूपच गर्दी होती. मग त्या आमच्या सासूबाईने दिले मयूर दादा पशी पाचशे रुपये आणि टाक म्हणले बाबा दानपेटीमध्ये. मग आता मयूर दादा गेलाय आता दानपेटीमध्ये पाचशे रुपये टाकायला.
त्याच्यामध्येच आपलं ओटे आले, पातळ आलं, सगळे काकण चोळे आले म्हणून आपलं पाचशे रुपये आमच्या सासूबाईने दानपेटीत टाकायला लावले. तर आता आम्ही निघालो, बाहेर आलो. आम्ही आपलं देवीचं दर्शन करून बाहेर आलो. आता जाऊया म्हणलं रेणुकाच्या दर्शनाला. निघालो बाहेर आपलं. म्हाताऱ्या माणसाला काय तेवढं फिरायला नेलं की लहान लेकरांना बरं वाटतंय, फक्त पैसाच पाहिजे फिरायला. चालले आता मी बी त्यांच्या बरोबर हळू हळू हळूहळू आम्ही आता निघालो रेणुकाईला. तर आता रेणुकाच्या दर्शनाला निघालो होतो आम्ही. ऑटो केलाय म्हणलं चला, आयुष्य ऑटो केलेला आहे, जाऊन येऊ आपल्या देवीच्या रेणुका देवीला दर्शनाला जाऊन येऊ म्हणलं, म्हणून निघालो होतो आम्ही आपलं. बघा हे असं आहे निसर्ग कसा छान दिसायला, वातावरण सुंदर आपलं हिरवं पिवळं. ऑटोत लोक येत आहेत जात आहेत. हम्म किती छान वाटायला वातावरण हे असलं, आभाळ आलेलं वरून, ऊन नाही, एकदम शांततेचं वातावरण वाटायला, असं खूपच छान वाटायला लागले. ऑटो मध्ये जाताना घेतलाय आमच्या मयूर दादाने थोडा शॉर्ट असा व्हिडिओ केलाय ऑटो मध्ये जाताना मयूर दादाने. चालत आपल्या ऑटो मध्ये बसून सासूबाईला घेऊन वास. आता सासूबाई म्हणजे आमच्या आत्याच आहेत. हम्म आता आता आलो देवीच्या मंदिरापाशी आलो होतो आम्ही. आता उतरलो आम्ही, आता चाललो आपलं. इथे शांततेचं वातावरण दिसायला, एवढी काय गर्दी नाही इथं पण, त्यामुळे मला जरा निवांत आणले सासूबाईला. रेणुका मातेचं दर्शन, जोगाई माईचं दर्शन. रेणुका मातेचं असं छान वाटायला लागले. जिकडं तिकडं बाग केलाय, असे हत्ती, घोडे, हरणा त्या अशा मूर्ती आणून ठेवल्यात बागेमध्ये. पण शूट केल्याच्या नंतर असं वाटतंय की ती रिअल मध्येच आहेत असंच वाटतंय. खूप छान वाटतंय. आमच्या सासूबाई तर चुकल्यात, हत्ती काय असं त्यांना वाटलं. आपण जे ठेवले ह्या मूर्ती तिथं त्यांना वाटलं की बाबा तिथं थोडा हत्ती फेकायची.
असं धरून चलायला आपलं म्हाताऱ्या माणूस आपलं चलत आहे धरून यायला. आमचा बाप्पा बी यायला, सतीश बाप्पा बी धरून आपलं आजीला घेऊन. आबाळ तारेला दिसायला पटकन आपलं जाऊन यावं म्हणलं ओटी भरून देवीची. चांगला असा रेणुका देवीला असा खूप मोठा मंडप दिलेला आहे आपल्या निधीमधून, आमदार लोकांनी दिलेला आहे हा मंडप. तर पण छान अशी सुविधा आहे, छान केली तिथं पण. असं लग्न हे असे होतात तिथं, काही कार्यक्रम भंडारे ते होतात देवीचे. हे रेणुका मातेचे ते असं पंधरा दिवस असं रोज असते नवरात्रामध्ये जेवायला भंडारे असतात, प्रत्येकाचे नवसाचे भंडारे करतात नवरात्रामध्ये. अशी भरली होती इथं पण. ही वेणी आहे ती लावमाय म्हणलं रेणुका मातेला. अशी वेणी लावले डोक्याला, सजविला आपल्या देवीला, हळदी कुंकू खडे साखर आता ठेवते आपल्या देवीला. कशी छान सुंदर दिसायली RenukaMata आपलं हार घातलेला, देवीला डोक्यावर गजरा, असे झेंडूचे फुलं, हिरवीगार साडी, सुंदर दिसायली देवी माता. आणि बघा पुजारी बसले आपले सामान गोळा करायला. बऱ्याच बायका यायच्यात आपला शेवटचा पौर्णिमा होते, त्यामुळं बायकांची पण रांगच आहे आपल्या यायला. तर हळूहळू हळूहळू आपलं चालूच आहे यायला. हम्म. उठते मी आता, दुसऱ्या बायकांना बी बसायचं असते पूजेला. आता आपल्या आजीबाई आल्या आता देवीच्या दर्शनाला. लय दमाचं काम राहते असं म्हाताऱ्या माणसाचं. हळदी कुंकू व्हायला तर असं आमच्या सासूबाई.
पाया पडायला आता आपल्या काय म्हणतात तर आपलं माझ झालं दर्शन आपलं त्यांचं. आणि निघालं आता मंदिराच्या बाहेर आपलं. ते अशा मूर्त्या बघा, असा मंडप किती छान वाटलंय. खांब्याला असे शेंद्री कलर, ऑरेंज कलरचा कलर दिलेला आहे. खांब्याला वरी असा सफेद कलर आहे. छान वाटायला असं, खूप छान वाटतं असं बघायला, बसायला. छोटासा होम पण असं भक्त लोक टाकतात आपले नारळ, होम पेटलेला आहे छोटासा आपला दिवा बत्ती नैवेद्य काय आपलं भक्ताने ठेवलेले आहेत असे. पुजारी मामा तर बाहेरच बसलेले आहेत, तर मुलगी आहे मध्ये. असं ओटीचं सामान ते घेऊन बसलेले असतात लोक. तर आम्ही आता निघालो आता बाहेर. नारळ बिरळ फोडलं आपलं दादानं, मयूर दादाने नारळ फोडलं. बघा हे छोटासा बाळ कोणाचे लेकर खेळायला येतात. बसलो होतो आम्ही थोडस ओट्यावर, थोडं बसायचं मान असं मग बसलो.
तर मित्रांनो, पाहू शकता किती दिव्य असं मंदिर आई रेणुका देवीचं दर्शनासाठी आपल्याला लाभलं आहे. तर मित्रांनो, ह्याच ठिकाणी एक छोटस कुंड आहे पाण्याचं. सध्या या ठिकाणचं पाणी खूप घाण आहे, पण पूर्वीच्या काळामध्ये ह्या, या ठिकाणचं पाणी इतकं स्वच्छ असायचं की पिण्यासाठी लोक वापरायचे. पण आता सध्याला ह्या कुंडातलं पाणी अस्वच्छ असल्यामुळे वापर होत नाही. तर आपण आता चाललेलो मूळ जोगाई मंदिराकडे. मित्रांनो, एवढा सुंदर मोरांचा आवाज या ठिकाणी तुम्हाला ऐकू येत असेल. तर पाहू शकता किती सुंदर निसर्गरम्य वातावरण आणि अधूनमधून ह्या मोरांचा आवाज, एवढा प्रसन्न होण्याचा आवाज मोरांचा येत असतो की इथून आपल्याला परत जाऊ वाटत नाही. पक्ष्यांचा किलबिलाट, मोरांचा आवाज आणि निसर्गरम्य वातावरण, असं दिव्य भक्तिमय वातावरण निसर्गाच्या सान्निध्यामध्ये. अंबाजोगाईची खासियत अशी आहे की अंबाजोगाईतील सगळे मंदिर एवढे निसर्गरम्य वातावरणात आहेत की भक्तिमय वातावरणासहित आरोग्यदायी वातावरण तुम्हाला या ठिकाणी लाभलं जातं. त्यामुळे निसर्गरम्य वातावरणासहित आरोग्यासाठी फायदा या ठिकाणी मिळतो.
पाहू शकता मित्रांनो, किती निसर्गरम्य वातावरण या ठिकाणी तुम्हाला अनुभव अनुभवायला मिळतंय. तर नक्कीच अंबाजोगाई तुम्ही आल्यावर ह्या मंदिराच्या परिसरामध्ये तुम्ही वावरत असताना तुम्हाला या ठिकाणी नैसर्गिक रम्य वातावरण तुम्हाला दिसून येईल. तर बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी खूप लांबून लांबून दर्शनासाठी लोक येत असतात. एवढं सुंदर असं हे मंदिर निसर्गाच्या सानिध्यामध्ये पाहायला मिळतंय आपल्याला. मित्रांनो, पाहू शकता किती सुंदर असं हे श्री योगेश्वरी देवी मंदिर, मूळ जोगाई मंदिर आपल्याला पाहायला मिळत आहे. तर चला मग दर्शन घेऊया आपण या ठिकाणी. एवढं निसर्गरम्य वातावरण या ठिकाणी अनुभवायला मिळते की तुम्ही ह्या दर्शन ह्या ठिकाणी मंदिराला दर्शन घेण्यासाठी जेव्हा येताल त्यावेळी तुम्हाला इथं आल्यावर करमल्याशिवाय राहणार नाही. तर पाहू शकता मित्रांनो, किती असं दिव्य वातावरण मूळ जोगाई. तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत आता मंदिराच्या मध्ये. पाहू शकता तुम्ही श्री योगेश्वरी देवी जोगाई मूळ मंदिर. किती निसर्गरम्य वातावरणामध्ये आपल्याला देवीचं दर्शन घडण्याचा योग आलेला आहे. मित्रांनो, पाहू शकता देवीची सुंदर अशी मूर्ती रूप. तर मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपल्याला श्री योगेश्वरी देवी जोगाई मूळ मंदिर या ठिकाणी देवीचे दर्शन घेण्याचा योग आलेला आहे. घर बसल्या तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून आई योगेश्वरी देवीच्या दर्शनाची तुम्हाला संधी मिळालेली. तुम्ही जागेवर ज्या ठिकाणी आहात तिथून आई योगेश्वरी देवीचे दर्शन घेत असाल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून भक्ती आणि नैसर्गिक सुंदरतेचं दर्शन घडवण्याचं काम या ठिकाणी आपण करत आहोत.
तर पाहू शकता मित्रांनो, किती सुंदर असं वातावरण आहे ह्या, ह्या ठिकाणचं. इथं आल्यावर तर म्हणजे दिवसभर ह्या ठिकाणीच बसून राहावं असं वाटतं. एवढं सुंदर असं इथलं वातावरण आहे, दिव्य वातावरण आहे, भक्तिमय वातावरण आहे की तुम्ही इथं आल्यावर तुम्हाला न करमावा असं काही होणार नाही. उलट तुम्हाला इतकं इथे जितका वेळ तुम्ही ज- घालताल तितका वेळ कमी आहे. पाहू शकता मित्रांनो तुम्ही निसर्गाच्या सानिध्यामध्ये श्री YogeshwariDevi मूळजोगाई मंदिर किती सुंदर ठिकाणी आहे. आणि तुम्ही इथं आल्यावर आवर्जून अंबाजोगाईला आल्यावर आवर्जून या मंदिराला भेट द्या, श्री रेणुका देवी मंदिर. आणि त्याच ठिकाणी त्याच्या पायथ्यालाच आई योगेश्वरीचं मूळजोगाई मंदिर तुम्हाला दर्शन घेण्याचा योग येईल. तसं आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण तुम्हाला तो योग आणलेला आहे. पाहू शकता किती निसर्गरम्य वातावरण आहे, एवढे झाडे झुडपी, पक्ष्यांचा किलबिलाट, मोरांचा किलकाळणं, अशा दिव्य वातावरणामध्ये कुणाला नाही करमणार. एवढं आरोग्य आरोग्यासाठी हा इथलं वातावरण मनासाठी प्रसन्न करणार आहे की तुम्ही पाहू शकता हिरवी दाट जंगल वृक्षवाट, एवढं सुंदर वातावरण या ठिकाणी मंदिराच्या आजूबाजूला आहे की बस. पाहू शकता मित्रांनो, रेणुका मातेचं मंदिर आपण इथूनच खाली गेलो होतो. एवढं सुंदर वातावरण असं आपल्याला अनुभवायला मिळतं. तर मित्रांनो नक्की तुम्ही ह्या आई YogeshwariDevi मूळजोगाई मंदिर आणि रेणुका देवी मंदिर ह्या ठिकाणी तुम्ही नक्कीच या, कारण निसर्ग आणि अं, भक्तीचा संगम तुम्हाला पाहायला मिळणार त्या ठिकाणी. तर आपण निघालेलो आहोत मित्रांनो आता परतीच्या प्रवासात. तर पुढल्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया. चला तर मग हे बघा, लहान लेकरांची खेळण्याची व्यवस्था या ठिकाणी मंदिराकडून वन विभागाकडून करण्यात आलेली आहे. एवढं सुंदर हा नजारा इथला बघण्यासारखा आहे, पाहू शकता. बच्चे कंपनीसाठी खास करून इथं खेळण्याची सोय केलेली आहे. तर चला मग मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीसाठी घेऊन येऊया.